मी थोडंसं इंस्टाग्रामवर सुद्धा सर्च केलं होतं, तर त्यांना आमदार कमी आणि मित्र असं जास्त संबोधलं जातं. कारण आल्याला मी पाहिलं सर्व लहान लेकरांच्या हातामध्ये शेकहँड देऊन त्यांनी फार पद मोठे पण मनाची श्रीमंती त्यांच्याकडे खूप जास्त आहे. आणि आत्ताच ज्यांनी त्या मला ज्या जसं माहिती झालं आहे की ढगफुटी कुठंतरी झाली, अतिवृष्टी झाली आणि त्यांची शहानिशा करण्यासाठी पाहण्यासाठी आमदार साहेब आताच तिकडून सुद्धा जाऊन आपल्या सर्वांच्या प्रेमाखातीर इथं वेळातून वेळ काढून सुद्धा आलेले आहेत. बघा, आमदार मी सुरुवातीलाच म्हटलं आमदार सर्वजण असतात, पण आमदारानं कामदार असणं महत्त्वाचं नाही, पण कामदारानं आमदार असणं महत्त्वाचं आहे. आणि हा विषय परफेक्ट लागू होत होतो मनोज दादा. पुन्हा एकदा आजच्या अभंगाची सुरुवात ही त्यांच्याहूनच होते. कारण आज बघा त्यांच्या आईवडिलांना, त्यांच्या संपूर्ण परिवारांना त्यांच्यावर खूप अभिमान वाटतोय की माझा मुलगा कुठंतरी काहीतरी अशा पदावर आहे जिथं फक्त तो स्वतः पुढे गेल्यानंतर सर्व लोकांच्या मनावर सुद्धा त्याने राज्य केलेलं आहे. म्हणून त्यांचे मनापासून धन्यवाद मानते. आणि असा पुत्र आपल्या पोटी जन्माला यावा हे कुणाला वाटत नाही, प्रत्येकाला वाटतं. आज मनोज दादांसारखा, छत्रपती शिवरायांसारखा मुलगा माझ्या पोटी जन्माला यावा प्रत्येकाला वाटतंय. आज प्रत्येकाला वाटतं की माझी संतती ही चांगली घडली पाहिजे. पण महत्त्वाचा विषय नुसतं विचारामध्ये वाटून काहीही फायदा होणार नाही, कृतीमध्ये आपल्याला उतरवावं लागेल. आज छत्रपती शिवराय घडले याचं कारण काय, तर म्हणतात हम्म माता जिजाई होती शिवबाची आई, म्हणून महाराष्ट्राला लाभली शिवशाही. धन्य धन्य ती आई राष्ट्र पावन होई, तिची थोरवी थोर आज महाराष्ट्र गाई. परवाना केली दुधाची तुझ्या जिजागा, झाला महाराष्ट्राचा राजा शिव माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिव माझा ग, झाला. हो परवाना केली दुधाची तुझ्या जिजागा, परवाना केली दुधाची तुझ्या जिजागा, झाला महाराष्ट्राचा राजा शिव माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिव माझा ग, झाला. हो शिवबा जन्मा आलाच नसता, मानव धर्म बुडाला असता, मानव धर्म बुडाला असता, भल्या भल्याची घेतली इथं त्यानं जागा. बोल छत्रपती शिवाजी महाराज की. झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा.